मित्रांनो नमस्कार. बघा, एक हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये एक पॉप्युलर असा शो आहे बिग बॉस. बिग बॉसमध्ये कित्येक असे लोक त्यामध्ये आणतात आणि त्या सर्व लोकांना एक आवाज आहे तो बोलून चालवतो. म्हणजे ह्या 15-16 लोकांवर कंट्रोल एक जो आवाज आहे बिग बॉसचा तो कंट्रोल ठेवतो. आणि बिग बॉस ज्यावरती कंट्रोल ठेवतो किंवा ज्यांना वरी आणायचं आहे, ज्यांना लोकप्रिय करायचं आहे किंवा ज्याचा गेम करायचा आहे, हे सर्व रूपरेषा सगळा गेम बिग बॉसमधील तो बिग बॉस कंट्रोल करतो. पण कुणालाही अजून माहिती नाही बिग बॉस कोण आहे. फक्त एक अदृश्य असा आवाज येतो आणि तो बिग बॉस हा व्यक्ती आहे की मशन आहे की म्हातारा आहे, तरुण आहे, हे कुणाला काही माहीत नसतं. आणि तेच बिग बॉस, तसाच बिग बॉस हा बीडमधील परळीच्या घटनेमध्ये आहे. आता walmik karad, धनंजय मुंडे ह्या दोघांवरती जास्त टीका ही त्या मॅटरमध्ये होते, मस्साजोगच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या. आणि त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कळली आहे का, यामध्ये जे काही पात्र आहेत त्यामध्ये काही निगेटिव्ह पात्र आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत. निगेटिव्ह म्हणजे ज्या लोकांनी हत्या केली ते 8 नराधम, त्यांचे सहकारी walmik karad आणि त्यांचे सहकारी धनंजय मुंडे, हे असं आहे. आणि पॉझिटिव्हमध्ये आहेत jaeange patil, sureshdhas, Kshirsagar, Sonawane, हे जे ते लोक म्हणतात की ह्या घटनेमध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, अशा घटना महाराष्ट्रामध्ये परत व्हायला नको आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट यातून दिसून आली असेल की सर्व गोष्टी सुरळीत चालल्या आणि ज्या ठिकाणी पारडं एखाद्या वेळेस जड हे वाल्मिक कराडाचं होत असेल त्यावेळेसच बघा, त्यावेळेस अगदी बरोबर असे काही नवीन खुलासे येतात आणि ते नवीन खुलासे सुरेश धस हे मीडियासमोर आणतात, नवीन खुलासे अंजली दमानिया हे मीडियासमोर आणतात. म्हणजे हे नेमकं ह्या लोकांना ते पुरावे देतोय कोण, हा एक मोठा मुद्दा आहे. आणि वाल्मिक कराडला जामीन मिळावं म्हणून प्रयत्न चालू होता, आज सुनावणी होती, पण त्यापूर्वी तो CCTV footage आहे केसचा, त्यामध्ये हे सगळे आरोपी एकत्रित येऊन खंडणीसाठी मागणी करणार होते, त्यापूर्वीचं नियोजन ते लावत होते, असा CCTV footage हा समोर आला. तो फुटेज समोर आणला कोणी, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी कोणीतरी एक बिग बॉस आहे, कोणीतरी अशी एक अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती यामध्ये धनंजय मुंडे, walmik karad या दोघांनाही अडकवण्याचा प्रयत्न करत आहे.
आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की या सर्व गोष्टीमध्ये कुठलाही जातीय किंवा कुठलाही रोष नाही. जर असला असता तर यामध्ये पंकजा मुंडेवरती सुद्धा निशाणा साधला असता, पण या ठिकाणी कुठेही पंकजा मुंडेंचं नाव हे येत नाही. एक जरा मागची गोष्ट काढून बघा, चिक्की घोटाळ्याच्या माध्यमातून विधानसभेमध्ये जो राडा धनंजय मुंडेंनी केला होता, पण या ठिकाणी या मॅटरमध्ये पंकजा मुंडे ह्या तोंडावरती बोट ठेवून चुपचाप ते वेट अँड वॉच ते काम करत आहेत, ते बघत आहेत. या ठिकाणी काय जणांना असं वाटतंय की पंकजा मुंडे गेम करत आहे, काय जणांना वाटतंय की devendra fadnvis गेम करतायत, पण नेमका गेम कोण करतंय या दोघांचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बघा आता एक 4 दिवसापूर्वी वाल्मिक कराडची पत्नी मंजुली कराड यांनी बोललं होतं, माझ्या नवऱ्याचे तुम्ही प्रकरण उघडे पाडत आहात, तुम्ही उघड्या गोष्टी करत आहात, मला पण तुमच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी पण त्या स्टेप बाय स्टेप बाहेर काढेन आणि मी स्टेप बाय स्टेप हे मीडिया समोर मांडेन. जोपर्यंत तुम्ही माझ्या नवऱ्याचा वापर करून घेतलाय, उपयोग करून घेतलाय, तुम्हाला आताच वाल्मिकांना का नको आहे, त्यांनी हा प्रश्न केला होता. आणि त्यानंतर लागले धनंजय मुंडे परळीला आले आणि ते जाऊन भेटले, अशा पण गोष्टी समोर आल्या. आणि त्यानंतर जे मंजली कराड ह्या थोडंसं बॅक फुटला गेल्या आणि ते आतापर्यंत अजूनही ते समोर नाही आले आंदोलनाला. हे नेमकं त्यांचं आंदोलन बंद करून पाडलं, ठीक आहे. आणि पुढली गोष्ट, ज्या ज्या वेळेस CBIला, सॉरी CIDला, SITला आणि पोलीसला जे सबूत किंवा जे प्रूफ मिळत नाहीत, ज्या गोष्टी तपास त्यांनी करायला पाहिजे होता तो तपास हा कुणीतरी बॅकफुटला राहून, कुणीतरी एक अदृश्य राहून ते करत आहे. आणि ज्या गोष्टी आवश्यक आहेत, जे CCTV footage आवश्यक आहे, जी माहिती आवश्यक आहे, ती सर्व माहिती ते धसापर्यंत, मीडियापर्यंत पोहोचवायचे कामं करत आहेत. याचा अर्थ तुम्हाला एक गोष्ट कळाली पाहिजे की बघा, एखादी कुठली गोष्ट असो, स्वतःच्या जवळच्या मित्राशिवाय किंवा सोबतच्या सहकार्याशिवाय ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी बाकीच्या लोकांना माहिती नसतात. मग ह्या गोष्टीमध्ये, या मॅटरमध्ये कुणीतरी असे लोक जवळचे आहेत वाल्मिक कराडांच्या आणि धनंजय मुंडेंच्या, त्यामुळे यांचा गेम होत आहे. आणि यांचा हे काहीच नाही, याहून धक्कादायक, याहून अजून यांचे पाय खोल जातील असे पुरावे हे नक्की समोर येतील. आणि त्यामध्येच एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्या वेळेस कुणाचा काळ वाईट असेल किंवा ज्या व्यक्तीनं किंवा ज्या लोकांनी, ज्या टग्यांनी हे काय गुन्हे केलेले आहेत, हे गुन्हे ज्यावेळेस तोंड वर काढू लागतात आणि ज्यावेळेस ते लोक अडचणीत आले, त्यांना अटक झाली, त्यावेळेस आतापर्यंत ज्या लोकांवरती अन्याय झालाय, ज्या लोकांनी यांचा त्रास सहन केलाय पूर्वी, ज्या लोकांचे यांच्यामुळे घरातील एक जवळचे लोक मरण पावलेले आहेत, हे लोक सुद्धा आता उठत आहेत, हे लोक सुद्धा प्रूफ देत आहेत. त्यामध्ये बघा, कोणीतरी मुंडेंचं प्रकरण झालं होतं, तहसील पुढे त्याला मारलं होतं, ते प्रकरण हे आता उठले आणि त्यामध्ये वाल्मिक कराडांचा मुलगा अडकण्याची शक्यता आहे. म्हणजे यांचं सगळा गेम ते पण प्लॅन टोटली करून आणि जे आतापर्यंत घटना घडल्यात बीडमध्ये, परळीमध्ये, आणि त्या घटनेमध्ये walmik karad, धनंजय मुंडे किंवा ही जी टगी गँग आहे ह्या सगळ्यांचा ज्या ठिकाणी सहभाग आहे, ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व घटना ह्या बाहेर येत आहे. आणि हे बाहेर धस किंवा जरांगे किंवा हे लोक काढत नाहीत, ह्या गोष्टी तेच काढतायत, पण समोर या लोकांना करतायत. कारण यांच्या विरोधामध्ये एल्गार ह्या दोन लोकांनी जास्त पुकारलेला आहे. आणि हे जे काही अदृश्य बिग बॉस आहेत ते सगळे काही घडवतात, प्रत्येक प्रकरणाला ते वेगळी दिशा देतात, ते सर्व काही ते पुढे फक्त तसं बिग बॉसमध्ये सलमान खानला होस्ट केलं होतं, तसं ह्या लोकांनी धसांना आणि जरांगेंना होस्ट केलेलं आहे. त्यामध्ये बघा, नाशिकमध्ये दिंडोरी या ठिकाणी ते राहिले होते. ह्या गोष्टी त्या मठातील व्यक्तीशिवाय कुणाला दुसऱ्याला माहीत असतील का? पण त्या सुद्धा गोष्टी ह्या देसाईपर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी ह्या उघड केल्या. म्हणजे हे जे काही सत्र चालू आहे यामध्ये वाल्मिक कराडांचं दुकान उठवायचं आहे, बाजार उठवायचा आहे, ते पण अदृश्य राहून शेवटपर्यंत साला कळणारच नाही हे नेमकं गेमच कोण केलंय. गेम वाजला, बाजार उठला, सगळं काही संपून जाईल, पण त्या ठिकाणी त्यांना प्रश्नच पडला पाहिजे, साला हे गेम आपला केला कोण नेमका, हा नेमका आपला गेम वाजवला कोण? आपला बँड तर चांगला वाजलाय, पण हे बँड वाजवणारे जे बँडोत्री आहे, भाडोत्री आहेत, हे कोण आहेत? ते बँड वाजवला कोण हेच त्यांना माहिती नाही. फक्त दोन नाव माहिती आहेत, पण मागून यांचा बँड कोण वाजवतंय, यांचा बाजार कोण उठवतंय, त्यांना कोण संपवायचं हे अजूनही यांना कळलं नाही. कारण काय, या लोकांपासून बीडच नाही तर पूर्ण महाराष्ट्र त्रस्त आहे.
काही गोष्टी आता उघड्या पडतायत की यांची संपत्ती सोलापूरला पण आहे, पुण्याला बी आहे, बार्शीला पण आहे, चौकडच आहे. यांनी चौकडच तोंड मारत हिंडलेले आहेत हे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर आणि भारताबाहेर सुद्धा, अमेरिकेपर्यंत यांचे पोहोचेत म्हणे. ह्या सगळ्या गोष्टी काहीतरी कोणीतरी अदृश्य शक्ती, जी शक्ती यांना उघडं नक्कीच पाडणार आणि त्या शक्तीला कुणीच अडवू शकणार नाही. यावेळेस बिग बॉस 18 मध्ये हिंदी रजत दलाल हा विजेता होता, पण त्याला पाठीमाग करून विजेता हा करणवीरला आणलं. म्हणजे जनताच्या पुढे, लोकांच्या पुढे कितीही चांगला चेहरा असू द्या, पण तो चेहरा तो बिग बॉस यांचा करेक्ट कार्यक्रम करून हा चेहरा समाजासमोर एक्सपोज करणार हे 100% खरं आहे. आणि sureshdhas, jaeange patil हे फक्त होस्ट आहेत. नेमकं यांचा गेम जो वाजवतोय हा गेम वाजवणारा खरा मास्टर माइंड आहे. तुमच्या मते हा मास्टर माइंड हा बिग बॉस कोण असू शकतो आणि तो बिग बॉस कोण 100% असेल तुम्हाला वाटतंय नक्कीच खाली कमेंट करा. कारण जरांगे धस हे फक्त होस्टिंग करत आहेत, कुणी ते दुसरंच हे प्रकरण चालवत आहे, एवढं मात्र नक्की. तुमचं मत नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला एखादा मधला पॉइंट ही आवडला असेल तेही सांगा, आपलं चुकलंय कुठं ते पण खाली करून दाखवून द्या. नमस्कार. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम. उद्या भेटू परत, तोपर्यंत खुश राहा, हॅपी राहा.